जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, मतदानाचा उत्साह मात्र कमीच. पण अशातही आशेचा किरण कायम ठेवणारे नागरिक निराळेच. दोन्ही हात गमावले तरी जिद्द कायम असलेल्या या आहेत पारुल सावंत. त्यांनीही आज आपला मतदानाचा हक्क बजावला. एकीकडे राजकीय नेत्यांपासून ते सेलिब्रिटींपर्यंत सगळेच मतदानाचं आवाहन करतायत, तरी देखील राज्यभरात मतदानाचा उत्साह फारसा दिसत नाही. पण पारुल सावंत यांच्यासारख्या जागरूक नागरिकांनी कुणाच्या बोलावण्याची वाट पाहिली नाही. जिथं धडधाकट लोक घरात बसून राहतायत तिथं पारुल सावंत मात्र मतदानासाठी बाहेर पडल्या. दोन्ही हात नसल्यानं त्यांच्या पायाच्या बोटावर मतदानाची शाई लावावी लागली. बदलापूर पश्चिमेला गांधी टेकडी परिसरात राहणाऱ्या पारुल सावंत या 60 वर्षांच्या आहेत. महिलांच्या गराड्यात बसलेल्या पारुल सावंत यांनी मतदारांना काय आवाहन केलं ते ऐका.
माझं नाव पारू अंकुश सावंत.
काय सांगाल, हात नसताना पण आज तुम्ही मतदान केलेलं आहे, तुमचं मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय आवाहन कराल सगळ्या मतदारांना?
माझा दोन्ही हात नाही असून पण मी मतदान केलेलं आहे आणि सगळं मिळून माझ्यासारखं तुम्ही मतदान करा.
5 वर्षात एकदा आपल्याला मतदान करण्याची संधी मिळते. आपल्याला हवं असलेलं सरकार अस्तित्वात यावं यासाठी मतदानाचा हा अधिकार केवळ लोकशाहीत मिळतो. पण राजकीय परिस्थितीवरून जनतेत आलेली उदासीनता आपल्याला बदल घडवण्यापासून वंचित ठेवू शकते. पारुल सावंत यांच्यासारखे नागरिक मात्र कोणत्याही परिस्थितीत आपला हक्क, अधिकार आणि कर्तव्य याची योग्य सांगड घालतात. आपणही त्यांचा आदर्श घ्यायला नको का? तुम्ही मतदान केलं का? आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.